जालना या ठिकाणी भव्य असा मोर्चा बंजारा समाजाचा आयोजित केलेला आहे. तरी मी सरकारला सांगू इच्छितो की सरकारनं थोडी दखल घ्यावं या बाबतीत, नाही तर मुंबई गाठायचा प्रयत्न क आम्हाला म्हणजे मुंबई गाठायचं हे करायला हां, नाही तर मुंबई गाठावं लागेल. आणि हैदराबाद गॅजेटबद्दल देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला सर्व काही कल्पना आहे. पोहरादेवी या ठिकाणी तुम्ही भाषणातच हा समाज एस टीमध्ये समाविष्ट आहे, दुर्बल आहे, ह्या सर्व काही गोष्टी तुम्ही सांगितलेल्या असून आणि नरेंद्र मोदीकडे तुम्ही प्रस्ताव देता हे पण सांगितलेलं असून याच्यात तात्काळ दखल घ्यावी आणि ह्या बंजारा समाजाला ता तात्काळ न्याय द्यावा, हीच हीच ह्या मोर्चा आंदोलनी आंदोलनी मी मुख्यमंत्री साहेब तुम्हाला सरळ आवाहन करतो.
सेवालाल महाराज की जय.